पासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, खास करून देशातील व राज्यातील जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे याच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक जुलैपासून बांगलादेश प्रचंड प्रमाणात करणार भारत देशाकडून कांद्याची खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक जुलैपासून बांगलादेश प्रचंड प्रमाणात करणार भारत देशाकडून कांद्याची खरेदी. पण बांगलादेश हा एक जुलै नंतर भारत देशाकडून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी का सुरू करणार? जर बांगलादेशनं एक जुलै नंतर प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू केली तर याचा कांद्याच्या दरावरती एक जुलै नंतर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे आता एक जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात किती प्रमाणात तेजी येऊ शकते? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक जुलै नंतर आपण जर विचार केला तर बांगलादेश मोठ्या प्रमाणात सुरू करणार भारत देशातून कांद्याची खरेदी. मग एक जुलै नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे बांगलादेशला भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करावी लागणार? बांगलादेश कांद्याची खरेदी ही किती प्रमाणात करणार आणि याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये या घटनेचा व घटकाचा परिणाम किती प्रमाणात होताना दिसणार आणि या परिणामामुळे मग एक जुलै नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती प्रमाणात वाढणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची अचूकपणे जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर आपण सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची भाव पातळी ही मागच्या चार पाच दिवसात सुधारली आणि कांद्याचा बाजारभाव आता अठराशे ते एकवीसशे बावीसशे पर्यंत काही बाजार समित्यांमध्ये दिसत आहे.
भविष्याचा जर विचार केला तर बांगलादेशमध्ये कांदा हा अजिबात शिल्लक नाही आणि त्याच्यामुळे कांद्याचे दर हे भरमसाठ वाढले आहे. याचा जर विचार केला तर बांगलादेशला आयात केल्याशिवाय पर्याय नाही आणि आयात भारताकडून केल्याशिवाय पर्याय नाही, कारण जगात इतरत्र कांदा उपलब्ध नाही आणि जरी आणायचा म्हटलं तर फार महाग आहे आणि इतर देशात जो कांदा उत्पादित होतो त्याची क्वालिटी व त्या ठिकाणी चव ही एवढी काही विशेष नाही. याच्यामुळे बांगलादेशला भारतातून कांदा आयात केल्याशिवाय पर्याय नाही. भारतात चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी आहे. जरी ह्या गोष्टी ओव्हरऑल आपण कॅल्क्युलेट केल्या तरी देखील आपल्याला एक जुलैनंतर जी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसणार आहे त्याचा इमिजिएट इम्पॅक्ट दिसणार आहे आणि एक जुलैनंतर बांगलादेशनं थोडीफार जरी कांदा खरेदी सुरू केली तर बाजारभाव लगेच आपल्याला तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसतील. आणि जर बांगलादेशची ही खरेदी याच पद्धतीनं वाढत गेली ज्याचा की अंदाज व्यक्त केला जात आहे तर यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर कधीही कांदा भाव देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजार पार जाऊ शकतात. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. राहिला विक्रीचा प्रश्न की सध्या ही आनंदाची वार्ता आहे की कांद्याचा भाव वाढतोय, पण भविष्य फार उज्ज्वल आहे, त्यामुळे घाई गडबडीत काही कांदा सध्या विक्री करू नका. जर थांबून विक्री केला तर फायदा होईल आणि यावर्षी हमखास पाच हजाराचा भाव मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल त्यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून मागतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.